मुंबईसह कोकणाला मुसळधार पावसाचा इशारा, सिंधुदुर्गला रेड अलर्ट जारी. बातमी आहे पावसासंदर्भातली. मुंबईत गडगडाटासह अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील चोवीस तासात मुंबईत अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे, तर ठाणे, रायगड, रत्नागिरीसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. सिंधुदुर्गासाठी हवामान खात्याचा रेड अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे मुंबईसह कोकणात आज तुफान पावसाची शक्यता आहे. दरम्यान काल झालेल्या पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई झालेली पाहायला मिळते आहे. सायन, माटुंगा, दादर, परळ भागात पावसाचं मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं.